समता, बंधुता आणि समान संधीचे वाटप याचा आणखी एक अर्थ आपण काय काढू शकतो? पहिली गोष्ट, समता स्थापित करणं, देशात आपल्याला हक्क मिळवणं आणि न्यायासाठी लढणं, समता सैनिक दल. बंधुता, बाहेर देशातल्या बौद्धांसोबत एक संबंध स्थापित करणं, एक बंधुता स्थापित करणं आणि पुढे कधी आपल्यावर अन्याय झाला तर ते आपल्याला साथ देतील अशी एक बॉन्डिंग तयार करणं, एक दुसऱ्याला सहाय्यता करणं, ही गोष्ट. तिसरी गोष्ट येते ही संधीचे वाटप. बाहेर देशातून कोणत्या संधी तुमच्यासाठी धावून आल्या तर त्या संधी तुम्ही मिळवाव्या, बिझनेसच्या संधी वगैरे. आपल्या देशात संधी मिळवायचं असेल तर आपला जो राजकीय पक्ष आहे त्याला उभं करणं, त्याचे उमेदवार निवडून आणणं आणि विधानसभेतले काही हक्क अधिकार आपल्या लोकांसाठी मिळवून आणणं. तर हे बाबासाहेबांचं बाबासाहेबांचं म्हणणं होतं की या तीन गोष्टी झाल्या पाहिजे. जर या गोष्टी झाल्या तर समाजाला समाज उन्नतीकडे धावून जाईल. पण या गोष्टी झाल्या नाही आणि त्याचे परिणाम आज आपण बघतच आहोत. हा विषय आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा.